मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला भक्त अजामिलची कथा सांगणार आहोत, जी श्रीमद भागवत पुराणातून घेतली आहे. कन्नौजमध्ये एका दासीचा पती राहत होता. त्याचे नाव अजामिल होते. अजामिलमध्ये श्रेष्ठ ब्राह्मणाचे सर्व गुण होते. ते महान शास्त्रज्ञ होते. नम्रता, सदाचार आणि सद्गुणांचा खजिना होते. सर्व गुणांनी परिपूर्ण असलेल्या अजामिलचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच होते. संत महात्मांची, गुरूंची त्यांनी मनापासून सेवा केली होती. एकदा ते फळे, फुले, समिधा गोळा करण्यासाठी जंगलात गेले. जंगलातून परत येताना त्यांनी एक पुरुष आणि एक स्त्री दारू पिताना आणि दोघेही एकमेकांच्या वासनेत गुंतलेले पाहिले. खरं तर ती वेश्या होती. हे सर्व बघून अजामिलच्या मनाचा गोंधळ उडाला. त्यांचे मन पूजेतून उठले. आता प्रत्येक क्षणी ते त्या वेश्येच्या स्वप्नात हरवले होते. त्या वेश्येसाठी त्यांनी आपल्या कुलीन आणि विवाहित पत्नीचा त्याग केला आणि त्या वेश्येसोबत राहू लागले. एवढेच नाही तर त्यांनी आईवडिलांनाही सोडले. त्यांनी आपल्या वडिलांची सर्व मालमत्ता त्या वेश्येसाठी विकली. वेश्या त्यांच्यावर खुश व्हावी म्हणून ते सुंदर कपडे, दागिने वगैरे आणत असत. तिच्यासोबत राहून ते सर्व वाईट कृत्य करू लागले. वेश्येची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते चोरी करायचे, जुगार खेळायचे आणि लोकांना लुटायचे सुद्धा. त्यांचा मार्ग पूर्णपणे चुकला होता. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य पापमय केले होते. एकदा काही साधू त्यांच्या गावात आले. त्या ऋषींनी काही लोकांना विचारले, या गावात कोणी ब्राह्मण आहे का जिथे आम्ही रात्रभर विश्रांती घेऊ शकतो आणि जेवण वगैरे करू शकतो? यावर गावकऱ्यांनी काहीसे विनोदी प्रकारे म्हटले, आमच्या गावात एकच श्रेष्ठ ब्राह्मण आहे, त्याचे नाव अजामिल आहे. तो देवाचा इतका मोठा भक्त आहे की गावात राहण्याऐवजी गावाच्या बाहेरच राहतो. गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व साधू अजामिलच्या घरी पोचले आणि त्याचा दरवाजा ठोठावला. अजामिलने दार उघडताच त्यांना संतांचे दर्शन झाले, ज्यामुळे त्याला त्याच्या भूतकाळातील चांगल्या कृत्यांची आठवण झाली. अजामिल, रात्र खूप झाली आहे, त्यामुळे तुमची हरकत नसेल तर आमच्यासाठी जेवण आणि झोपेची व्यवस्था करा. अजामिलने आनंदाने जेवणाची व्यवस्था केली आणि संतांना जेवू घातले. आता झोपायची वेळ झाली तेव्हा अजामिलने त्यांना झोपायला सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, अजामिल, आम्ही रोज झोपण्यापूर्वी भगवंताच्या नामाचे भजन आणि कीर्तन करतो.
असे बोलून त्या संतांनी नामजप सुरू केले. अजामिलही त्या कीर्तनात सहभागी झाला. रात्रभर कीर्तन भजन चालले. त्यावेळी अजामिलच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. रात्रभर भगवंताचे नामस्मरण झाले. सकाळ झाली तेव्हा सर्व ऋषींनी अजामिलचा निरोप घेतला आणि तेव्हा अजामिलने ऋषींना सांगितले, हे महान आत्मे, मला क्षमा करा. मी भक्त नाही, मी खूप मोठा पापी आहे. मी एका वेश्येसोबत राहतो. माझ्या कुकर्मामुळे मला गावाबाहेर हकलून देण्यात आले आहे. मला तुमची सेवा करण्याची होती म्हणून जेवण घातले, नाही तर माझ्यापेक्षा पापी कोणी नाही. अजामिलचे म्हणणे ऐकून ऋषी म्हणाले, जर तुम्ही काल आम्हाला ही गोष्ट सांगितली असती तर आम्ही इथे अजिबात थांबलो नसतो. पण आता तुम्ही आम्हाला आश्रय दिलाय म्हणून काळजी करू नका. तुमच्या घरात किती मुलं आहेत? तर अजामिलने सांगितले की महाराज, 9 मुले आहेत आणि एक आईच्या पोटात आहे. यावर संत म्हणाले, अजामिल, यावेळी तुला मुलगा होईल. तू तुझ्या त्या मुलाचे नाव नारायण ठेव. जा, तुझे कल्याण होईल. अजामिलला काही महिन्यांनी मुलगा झाला आणि त्याने त्याचे नाव नारायण ठेवले. आता अजामिल नेहमी नारायणाचे नाव घेत असे. त्याचे आपल्या मुलावर खूप प्रेम होते, त्यामुळे ते त्याचे नाव वेळोवेळी घेत असत. अशातच अजामिलच्या आयुष्यातील 88 वर्षे गेली, पण अजामिलला याची अजिबात जाणीव नव्हती. तो मुलगा नारायण याच्याच प्रेमात रमायचा. एकदा अजामिलने पाहिले की 3 यमदूत त्याला घेऊन जाण्यासाठी आले आहेत. ते खूप भयानक दिसत होते. त्यांच्या हातात फाशी आहे, तोंड वाकडे आहे आणि अंगावरचे केस उभे आहेत. त्यावेळी अजामिलचा मुलगा नारायण त्याच्यापासून थोड्या अंतरावर खेळत होता. यमदूतांना पाहताच तो मुलाला आवाज देत जोरात बोलवू लागला, नारायण नारायण, माझे रक्षण कर, माझे रक्षण कर नारायण, माझे रक्षण कर, मला वाचव नारायण, मला वाचव. अशा परिस्थितीत जेव्हा भगवान विष्णूच्या पार्षदांनी अजामिलचा आवाज ऐकला तेव्हा त्यांना वाटले की ते आपल्या स्वामी नारायणांना मदतीसाठी बोलवतात ते. त्यामुळेच ते सर्व लगेच त्याच्याकडे आले. त्यावेळी यमदूत त्यांच्या शरीरातून आत्मा काढत होते. तेव्हा भगवान विष्णूंच्या दूतांनी यमदूतांना बळजबरीने रोखले. तेव्हा यमदूत भगवान विष्णूच्या दूतांना म्हणाले, धर्मराजाच्या आदेशाचा निषेध करणारे तुम्ही कोण आहात? शेवटी तुम्ही कोणाचे दूत आहात? तुम्ही कुठून आला आहात आणि आम्हाला हे आमचे काम करण्यापासून का रोखत आहात? याची मृत्यूची वेळ झाली आहे, याला आम्हाला घेऊन जाऊ द्या. हा भगवान नारायणाचा भक्त आहे, याला सोडून द्या, याला आम्ही नेणार. याने त्रासात असल्या कारणाने का असो ना, भगवान नारायणाच्या नावाचा उच्चार केला आहे. याच्या सर्व पापांचे प्रायश्चित्त झाले आहे.
भगवान विष्णूचे पार्षद आणि यमदूत यांच्यात युद्ध झाले होते, ज्यामध्ये यमदूतांना पराभव स्वीकारावा लागला आणि तेथून अजामिलला न घेता यमलोकात परतावे लागले. आता अजामिलाला त्याच्या पापी कृत्यांचा अधिकच पश्चाताप होऊ लागला होता. तो असाही विचार करू लागला की मृत्यूच्या भीतीने मी माझ्या मुलाचे नाव घेतले तेव्हा भगवान विष्णूंचे पार्षद प्रकट झाले. मी जर खरोखरच भगवंताचा धावा केला असता तर नारायण स्वतः माझ्यासमोर प्रकट झाले नसते का? यानंतर अजामिल सर्वस्वाचा त्याग करून हरिद्वारला गेला. हरिद्वारमध्ये अजामिलने सर्वस्व देवाला अर्पण केले. एका दिवशी त्याने पाहिले की भगवान विष्णूचे तेच पार्षद त्याच्याकडे आले आहेत. अजामिलने डोके टेकून नमस्कार केला. त्याचे दर्शन झाल्यावर त्यांनी त्याच तीर्थक्षेत्रात गंगेच्या तीरावर देह टाकून भगवंताच्या पार्षदाचे रूप धारण करून ते वैकुंठाला गेले. मित्रांनो, या कथेतून आपण शिकतो की भगवंताच्या नावात इतकी शक्ती आहे की माणसाला त्याच्या पापकर्मातून मुक्ती मिळू शकते.